नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. महत्त्वाची बातमी. नांदुरा शहरामध्ये माजी नगरसेवक अजय घनोकारच्याअघोरी कृत्यांना महिलेचा चोख प्रतिकारभरचौकात लाठ्यांनी बेदम मारहाण. दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी. स्थळ वार्ड क्रमांक दोन, हनुमान मंदिरासमोर. नांदुरा शहरामध्ये माजी नगरसेवक अजय घनोकार याच्यावर भरचौकात एका संतप्त महिलेनं लाठ्यांनी बेदम मारहाण केली. हा धक्कादायक प्रकार सकाळी सुमारे अकरा वाजता मलकापूर रोडवरील हनुमान मंदिरासमोर घडला असून तो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. संपूर्ण घटना मोबाईल व सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. या प्रकाराचे व्हिडिओ अनेकांनी आपल्या मोबाईलमध्ये टिपले असून परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमध्येही ही घटना स्पष्टपणे दिसत आहे. घटनेच्या वेळी आजूबाजूला जमलेल्या लोकांनी महिलेला पाठिंबाही दर्शविला. अघोरी कांडाचा आरोप, निंबू, मिरची, राख व धाग्यांचा वापर. तक्रारदार महिलेनुसार अजय घनोकार गेल्या काही महिन्यांपासून तिच्या दुकानासमोर व घराजवळ निंबू, मिरची, काळे धागे, राख अशा अघोरी वस्तू ठेवून मानसिक छळ करत होता. तिच्या मते हा त्रास इतका वाढला की तिने आत्महत्येचाही प्रयत्न केला होता, परंतु त्या प्रयत्नात दोरी तुटल्यामुळे ती बचावली. माझ्या मानसिक आजाराला आणि कुटुंबाच्या त्रासाला तोच जबाबदार. संबंधित महिलेने पत्रकार परिषदेत स्पष्टपणे सांगितले की अजय घनोकारच्या या कृतीमुळे तिचे मानसिक आरोग्य ढासळले आहे. तसंच तिच्या भावालाही याचा परिणाम झाला असून ती व तिचं संपूर्ण कुटुंब या त्रासामुळे मानसिक नैराश्यात गेले आहे. घटनेनंतर गुन्हा दाखल, अजय घनोकार अडचणीत. या संपूर्ण घटनेनंतर संबंधित महिलेच्या तक्रारीवरून अजय सीताराम घनोकारविरुद्ध पोलिसांनी कलम चौऱ्याहत्तर एक, तीनशे तेहत्तीस, तीनशे एक्कावन्न, तीनशे बावन्न, दोन, तीन बी एन एस कायदे अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांची चौकशी सुरू असून आरोपीच्या घरी झडती घेण्याची मागणीही जोर धरू लागली आहे. विकृत वृत्ती उघड, समाजाला धक्का. घटनास्थळी उपस्थित काही नागरिकांनी सांगितले की अजय घनोकार याचे वर्तन अमावस्या पौर्णिमेस अघोरी पूजा करतानाचं असल्याचे अनेक वेळा दिसून आले आहे. काळे कपडे, अंगावर राख, दुकानासमोर विचित्र साहित्य यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. जनतेचा पोलीस आणि प्रशासनाकडे रोष, कारवाईची मागणी. या प्रकारामुळे संपूर्ण नांदुरा शहर हादरले असून आरोपीवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी जोरदार मागणी नागरिकांतून केली जात आहे.
यापूर्वी प्रतिष्ठित मानला जाणारा अजय घनोकार याचे खरे स्वरूप समोर आल्यानंतर त्याच्याविरोधात जनआंदोलन उभं राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नगरसेवक की अघोरी तांत्रिक, सोशल मीडियावर संतापाचा उद्रेक. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान गाजत असून अनेकांनी अजय घनोकार माजी नगरसेवक की अघोरी तांत्रिक असा सवाल उपस्थित केला आहे. महिलेस न्याय मिळावा आणि अशा प्रकारांना आळा बसावा यासाठी नागरिकांनी एकत्र येऊन आवाज उठवण्यास सुरुवात केली आहे. निवडणुकीपूर्वी मोठा धक्का, जनतेचा रोष वाढतोय. यावर्षी होणाऱ्या नगरपरिषद निवडणुकीसाठी अजय घनोकारने तयारी सुरू केली होती. मात्र या घटनेनंतर त्याच्या राजकीय भवितव्यावर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. स्थानिक नागरिक आता त्याला त्याची जागा दाखवणारच असा इशाराही देत आहेत. शेवटी एवढंच, महिलांवर अन्याय करणाऱ्यांना चोख उत्तर द्यायला समाज सज्ज झाल्याचे हे उदाहरण ठरू शकते. न्यायासाठी केलेला संघर्ष हा वैयक्तिक नसून समाजासाठीही महत्त्वाचा असतो.
त्याच्या त्या त्याच्या त्रासापायी तुम्ही काही कमी जास्त काही करण्याचा प्रयत्न केला?
दोन अडीच वर्षाच्या आधी डिप्रेशनमुळे मी आत्महत्येचा प्रयत्न केलेला आहे. माझा दोर जर तुटला नसता तर आज मी जिवंत दिसली नसती. त्याच्यानंतर कारणीभूत पूर्ण तोच आहे.
बरं, तुझ्या भावाचं.
माझा भाऊ सुद्धा आज याच्या कारणामुळेच डिप्रेशनमध्ये आहे. अजय सीताराम घनोकार या व्यक्तीकडून मी दुकान खरेदी केलेला आहे. व्यवहार पूर्ण झालेला आहे, आर्थिक व्यवहार जो आहे. त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारचा शाब्दिक वाद नाही किंवा काहीच नाही. फक्त कॉन्टॅक्ट, खरेदीनंतर पैशाचा व्यवहार पूर्ण झाल्यावर कुठला कॉन्टॅक्ट नाही आहे. हा व्यक्ती पाच ते सहा वर्ष झाले इथं अघोरी विद्येसारखे प्रकार करून मला मानसिक त्रास देत आहे. वेळोवेळी ह्या घटना घडून राहिल्या, पण गेल्या दीड महिन्यापासून हे रोज सुरू आहे. दुकानापर्यंत ठीक होतं, पण त्यांना हा प्रकार माझ्या घरासमोरही सुरू केला आणि त्याला हे करत असताना बरेच जणांनी बघितलेला आहे. माझ्या कॅमेऱ्यामध्ये पण तो आलेला आहे. माझ्याकडे त्याच्याबद्दलचे प्रूफ आहे.